नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव तुषार गणपत माले, गाव जिते, जिल्हा रायगड. मी गेले सहा वर्षे शेती करतोय. त्यातले दोन वर्षे अस्मिता हा मी हरलाल सीडचा भात वापरतो. मी दोन एकर लावलेली आहे शेती, ते त्याची व्हरायटी बाकी व्हरायटीपेक्षा चांगली आहे. हा मी भात लावल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसामध्ये त्याची लागवड केली. एकशे तीस पस्तीस दिवसाचा हा भात हा तुम्ही मागे बघू शकता, सगळा एक लेवलमध्ये आणि याचं एक एक काडीपासून कमीत कमी वीस ते पंचवीस हे फुटवे होतात. याची रोगप्रतिकार शक्ती पण चांगल्या प्रकारे आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचा रोग दिसत नाही.
मी राजाराम शिवाजी गुरव, पुशिरे, राहणार पुशिरे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी हरलाल कंपनीचं अस्मिता हे वाण लावलेलं आहे. ते चांगल्या प्रतीचं उत्पन्न चांगलं निघेल असे आम्हाला अपेक्षा आहे. मी हरलाल कंपनीचे एक पाकिट आणलेलं आहे आणि ही जी साईज भाताची लो- लोंब्याची साईज बघा, एवढी उत्पन्न निघेल असं आम्हाला तरी वाटते. आम्ही तीन ते चार काड्या लावल्या, तिच्या पंचवीस तीस काडे तर वा हे आले. हे एवढं चांगलं आहे की वारं आलं तरी पडत नाही. तिची लो लोंबाची म्हणजे प्रतिक्रिया चांगली आहे गड्डे, त्यामुळं चांगलंच उत्पन्न निघणार आहे. याची लोंबीची अ, उंची पण चांगली आहे आणि ह्याचं आम्हाला चांगलं चांगलं उत्पन्न निघेल. शेवान मी लावलेलं आहे, तुम्ही पण लावा आणि याच्यापासून जास्तीत जास्त उत्पन्न मिळवा.
हरलाल सीड्स, शेतकऱ्यांच्या विश्वासाचा साथीदार.